चाय द्या आम्हाला बाबा. चहा घेतले त्या ड्राय पट्ट्यामध्ये लोकांना पाणी मिळालं असतं, शेती झाली असती, शाश्वत उत्पन्न मिळालं असतं, शाश्वत विकास झाला असता. नुसतं बिल्डिंग, रस्ते हे करून उपयोग नाही पाहिजे. केलं प्रकल्प, तुम्ही बघा अवस्था काय. माणसांना काय लागतं जीवन जगायला? अन्न, वस्त्र, निवारा. त्या तीन गोष्टी. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा कोण देऊ शकतं? तर त्याला शिक्षण पाहिजे. शिक्षण पाहिजे तर पवार साहेबांनी. शिक्षण झालं तर त्याला नोकरी पाहिजे, तर त्याला सारी पवार साहेबांनी MIDC आणली. तर IT engineer म्हणून IT समजा झालं, ते कॉम्प्युटर क्षेत्रातून गेला तर त्याला पुण्यात हिंजवडी, हडपसर सारखे बऱ्याच ठिकाणी पवार साहेबांनी IT आणलं. त्या इस्टेटीमध्ये वडिलांनी मुलासाठी शेतीवाडी राखत पैसा बना राखत पाहिजे, तो राखत फिरायला पाहिजे. वडीलही काम करतात, तेही विचार घेतात. सगळं मार्गदर्शन वडिलांचं असतं. मुलाला सांगितलं जातं की तू असं कर, तसं कर, हे कर, हे ते कर. का केलं जातं?
आता
माळेगाव 4 ते 4.5, माळेगाव आणि पाहुणेवाडी 4,500 लीड आहे. त्याच्यात मतदान कमी होणार नाही, वाढणार आहे. का वाढणार आहे? तर लोकांना समोर दिसतंय ना. त्या आहे. पूर्वी असं होतं.
तुमचं माळेगावकरांचं ठरलंय होतं.
माळेगावचं ठरलंय विकासाला मत काय आणि मलिदाला मत. मलिदा गँगला जर समोर दिलं तर मलिदा गँगला मत दिलं जाईल, कारण बारामतीचा विकास हा फक्त मलिदा गँगसाठी केला. हे माझं ठाम मत आहे.
युगेंद्र दादाच ह्यावेळी 100% निवडून येणार.
का बाबा?
तर तसं पाहायला गेलं तर त्यावेळेस अजितदादांनी शरद पवार साहेबांची साथ सोडली आणि बीजेपी सोबत जाऊन बसले मांडीला मांडी लावून. त्यावेळेस त्यांनी शाहू फुले आंबेडकरांचा विचार सोडला. तो शाहू फुले आंबेडकरांचा विचार जपण्याचं काम हा दादा शरद पवार साहेबांच्या माध्यमातून होत आहे. आणि आज पुरोगामी विचारासोबत पूर्वीपासून आहे आणि आज सुद्धा राहणार आहे. त्यामुळे 100% यावेळेस माळेगावातून युगेंद्र दादा यांना लीड भेटणार.
आता युगेंद्र पवार, अजित पवार, तुमचं काय मत आहे बाबा? कोणाला?
पवार साहेबांची.
हो का?
हा?
युगेंद्र पवार का? का का?
हा? काय नवीन नेता त्याला ही ठरला चौक्या चौक्या जुन्यांनाच गोष्ट.
आज दादा का नको?
का नको म्हणजे का मग याला का संधी पाहिजे ना.
हा, नवीनला.
नवीन संधी नको.
हो का? तुमचं काय मत आहे? तुतारी. तुतारी हे ठरलंय तुमचं.